ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. मित्रांनो, आईवडील पंख देतात आणि त्या पंखांमध्ये भरारी देण्याचे बळ शिक्षक देतात. शिक्षक आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. शिक्षक आपल्यासाठी प्रेरक, मार्गदर्शक बनतात. शिक्षक आपले जीवन घडवतात. शिक्षकांचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही, इतके महान असते. मित्रांनो, आज 5 सप्टेंबर, आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती व एक आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची आज जयंती. त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे, कारण गुरु शिक्षक आपल्या जीवनात ज्ञानाचा अनमोल प्रकाश घेऊन येतात. ज्या शिक्षकांनी आपले व्यक्तिमत्व घडविले, त्या शिक्षकांप्रती आदर व कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे शिक्षक दिन होय. आपणा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी मी एवढेच म्हणेन की गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.